सर्वांना नमस्कार. आता पीक विमा भरण्यासाठी अवघे पाच ते सहा दिवस राहिलेले आहेत. पाच ते सहा दिवसामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नाही त्या सर्व शेतकऱ्यांनी एकतीस जुलैपर्यंत पीक विमा भरून घ्यावा. पीक विमा भरण्यासाठी लागणारी कागदपत्र आहे आधार कार्ड, बँक पासबुक, शेतकऱ्याचे स्वयंघोषणापत्र पीक पेरा केलेले आणि फार्मर I D करणं आवश्यक आहे. फार्मर I D नसली तरी चालते. फार्मर I D automatic या ठिकाणी रिजनरेट होते आणि त्या ठिकाणी येते. पण या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. यावर्षी पीक विमा हे या ठिकाणी हप्ता भरावा लागत आहे. एक रुपयेवर आता या ठिकाणी वर्षीचा पीक विमा नाही, तरी या ठिकाणी बरेचसे लोक भरलेले आहेत. पण राहिलेल्या लोकांनी एकदाच दोन तीन दिवसामध्ये गर्दी करण्यापेक्षा हे पाच सहा दिवस राहिले आहेत, या दिवसामध्ये पीक विमा भरून घेतला तर या ठिकाणी सोयीस्कर होईल. पण सध्या पीक विम्याचं पोर्टल जे आहे ते सगळं सुरळीत चालू आहे आणि पुन्हा अचानक गर्दी केलं आणि पोर्टल क्रश झालं तर या ठिकाणी भरलेले पैसे तुमचेही अडकतात, सी एस सी केंद्र चालकाचीही या ठिकाणी तकलीफ होते, तुमचीही तकलीफ होते, तुमचा वेळ वाया, त्यांचाही वेळ वाया जातो. म्हणून या ठिकाणी गर्दी न करता एकतीस तारखेला, तीस तारखेला, उद्यापासून रविवार, शनिवार रविवार जरी असला, बाकीचे कार्यालय जरी बंद असले तरी वेळात वेळ काढून पीक विमा भरून घ्यावा, अशी या ठिकाणी सर्व सी एस सी केंद्र चालकाच्या वतीने आपणास या ठिकाणी विनंती करण्यात येते.